असलेले सर्व बंधू आणि भगिनींनो, हमें मत छेड़ो, हमें मत छेड़ो, हम तो कपड़े की तरह फाड़ देंगे. लोग तो मुर्दा गाड़ते हैं, हम तो 13 तारीख को मतदान के द्वारा आपको जिंदा गाड़ देंगे, जिंदा गाड़ देंगे. मित्रांनो, या ठिकाणी मी थोडक्यात सांगणार आहे. श्रीरंगआप्पा बारणे यांच्याबद्दल म्हणजे सांगायचं म्हणजे श्रीरंगआप्पा बारणे खरे आमचे या मावळ मतदारसंघामधून 25 लाखाचे सर्वजण त्यांचे नातेवाईक आहेत. या ठिकाणी गावकी भावकी या ठिकाणचा वाद चालू आहे. तर तुम्हाला या ठिकाणी सांगतो थोडक्यात, या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सांगितलं, खेडी सोडा, शहरात जावा आणि प्रगतिशील बना. तर या ठिकाणी पिंपरी चिंचवड शहरामध्ये मराठवाडा विभागामधून आपली जी माणसं पोट भरण्यासाठी या ठिकाणी आपण दाखल झालो, तर या ठिकाणी श्रीरंगआप्पा बारणे यांच्या वीटभट्टीचा कारखाना होता आणि त्या कारखान्यावरती आपल्या गोरगरिबांना न्याय देणारा अन्न वस्त्र निवारा देण्याचं काम श्रीरंगआप्पा बारणे यांनी केलेलं आहे. म्हणून श्रीरंगआप्पा बारणे यांना प्रचंड बहुमताने तुम्ही आम्ही सर्वांनी या ठिकाणी निवडून दिलं पाहिजे. मी अधिक न बोलता माझ्याबरोबर पुढील वक्त्याला या ठिकाणी पिंपरी विधानसभेचे आमदार माननीय सॉरी चिंचवड विधानसभेचे आमदार आमच्या जगतापताई आलेल्या, त्यांच्या देखील या ठिकाणी सरचं स्वागत. या ठिकाणी मी थोडक्यात बोलतो. धन्यवाद. जय भीम.
यानंतर नगरसेवक बाळासाहेब वाळ यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी व्यक्त करायचंय.
दोनच मिनिटं, दोनच मिनिटं. बराच वेळ झालं. हे निळं वादळ शांत का आहे? ह्याच्यासाठी घोषणा द्यायच्यात आपण तीन. पहिली घोषणा, जय भीम. आवाज, आवाज पाठीमागं कोपऱ्यात आवाज आला पाहिजे. जय भीम, जय भीम. आता मी बोलन अबकी बार 400 पार, म्हणजे 400 पार चा नारा तुमच्याकडनं लागला पाहिजे. नंतर मी बोलन फिर एक बार मोदी सरकार, अब की बार 400 पार, अब की बार 400 पार, फिर एक बार मोदी सरकार. पाठीमागनं आवाज येऊ द्या. जय भीम आवाज जसा आला होता तसा आवाज येऊ द्या पाठीमागनं. फिर एक बार मोदी सरकार. आणि ते कुणामुळं? तुमच्या आमच्यामुळं. असू द्यात. आज या मावळ लोकसभेचे सन्माननीय उमेदवार श्रीरंगआप्पा बारणेजी यांच्या प्रचार सभेनिमित्त या ठिकाणी रिपब्लिकन पार्टीचे सर्वे सर्वा आठवले साहेब थोड्याच वेळात येणार आहेत. जी वावळकर, त्याचबरोबर रिपब्लिकन पार्टीच्या पिंपरी चिंचवड शहराच्या महाराष्ट्राच्या नेत्या चंद्रकांता सोनकांबळेताई, त्याचबरोबर महाराष्ट्राचे नेते बाळासाहेब भागवतजी आणि उपस्थित असलेले मावळ लोकसभेचे सन्माननीय माननीय सन्माननीय आदरणीय श्रीरंगआप्पा बारणे साहेब आणि चिंचवड विधानसभेच्या सर्वांच्या लाडके आमदार अश्विनीताई जगताप, त्याचबरोबर आमचे सहकारी मित्र, सॉरी, माझे मार्गदर्शक पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष सूर्यकांतजी वाघमारे साहेब, माझे सर्व सहकारी मित्र, सर्वांची नावं घेतल्यानंतर माझे 2 मिनिटं कमी होतील, तरी माझे सर्व मित्र नगरसेवक, त्याचबरोबर उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, मला आनंद वाटतो. आज या ठिकाणी सांगावं असं वाटतंय की आपल्याला आपण नारा दिला, अब की बार 400 पार फिर एक बार मोदी सरकार. पण मोदी सरकार आपल्या सर्वांच्या ताकदीमुळे आणि ज्या ताकदीमुळे जाणार आहे ती लोकसभेचे उमेदवार आप्पा श्रीरंग आप्पांच्या धनुष्यबाणासमोरचं बटन आपल्याला दाबून श्रीरंग आप्पांना संसदेत पाठवायचंय, त्यांची हॅट्रिक पूर्ण झाली पाहिजे, हे सर्वांनी मला आश्वासन द्यायचंय. पाठीमागणं श्रीरंग आप्पा यावेळेस हॅट्रिक करणार, जोरात आवाज द्यायचा, श्रीरंग आप्पा हॅट्रिक करणार करणार. तर श्रीरंग आप्पा, माझ्या प्रभाग 16 मधनं मी तुम्हाला सांगून देतो, दाखवून देतो, आठवले साहेबांच्या आदेशावरून निश्चितच तुम्हाला या ठिकाणावरनं, जसं चंद्रकांता सोनकांबळे ताईंनी सांगितलं, निश्चितच पाठीमागच्यापेक्षा दीडपटीने तुम्हाला लीड देणार आहे आणि 100% तुम्ही संसदेत जाणार आणि आमची शान म्हणजे आठवले साहेब, आठवले साहेबांचा शब्द हा राखला जाणार. कारण आठवले साहेब म्हणजे एक परीस आहे, हा परीस ज्या बाजूला जातो ते बाजूचं सोनं झाल्याशिवाय राहत नाही, त्या बाजूचं सोनं झाल्याशिवाय राहत नाही. ज्या साईडला, ज्या बाजूला आठवले साहेब आहेत त्या बाजूला सत्ता आल्याशिवाय राहत नाही, असे आठवले साहेबांचा आदेश आहे आणि तो आदेश आम्ही सर्व कार्यकर्ते पार पाडतोय. अशा या आठवले साहेबांच्या येण्याने ज्या उत्साह इथं आहे, जो कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे तो मला खरंच आनंद देतो. आणि मला सांगावं असं वाटतंय, आपल्याला मोदी साहेबांचे हात बळकट करायचे, त्यासाठी श्रीरंगाप्पांना निश्चित आम्ही संसदेत पाठवू, एवढेच मी शब्द देतो तुम्हाला आणि थांबतो. धन्यवाद. जय भीम.
जय भीम बाळासाहेब जय या ठिकाणी.